बारा जुलै सोळाशे साठ दिन मोबात रात्रीला थेटन जाऊ म्हणे विशाळ गडावर थेट,
जाऊ म्हणे विशाळ गडावरती, जाऊ म्हणे विशाळ गडावरती,
जाऊ म्हणे विशाळ गडावर थेट.
जाऊ म्हणे विशाळ गडावरती, जाऊ म्हणे विशाळ गडावरती.
बरोबर पंतांना जवळ घेती, भास्कराच्या हाती किल्ला देती, बरोबर सहाशे लोक घेती, वीर बाजी प्रभू प्रमुख सांगती. वीरबाजी प्रमुख प्रमुख संगती, बाजूला डबल पालखी होती, एका पालखीत राज्य बसती, एका पालखीत राज्य बसती, बरोबर दहाचे टोल पडती. दोन पालख्या केलेल्या होत्या, एका पालखीमध्ये राजे बसले होते आणि दिसायला हुबे हो महाराजांच्या सारखा. असे कोण? मोठ्यानं बोला, शिवाजी काशीद म्हणा. पण प्राणाचं बलिदान इथं दिलंच. तुका म्हणे असावे जातीचे, येड्या गबाळ्याचं काम नाही. अरे जीवाला जीव द्यायची काही सोपी गोष्ट आहे काय? तो शिवाजी काशीद त्या काळातला, आत्ताचा म्हणला असता बघू जमते का, फोन करतो मोबाईल वरनं तुम्हाला. अरे प्राणाचं बलिदान दिलं शिवा. तुंतुना माझा वापर जोरात. सिद्धीला भेटायला जाणार वय राजा, जाणार की म्या, पण याचं बक्षीस तुला काय मिळणार माहिती आहे का? मरण पत्करावं लागेल. राजे तुमच्या पायाची आण आहे. अहो जन्मानं जरी शिवाजी महाराज म्हणून जन्माला आलो नसतो, पण त्यावेळी मरताना तर शिवाजी महाराज म्हणून तरी मरेन ना. असे मावळे होते म्हणून हा भगवा अजूनही डौलतोय, फडकतोय या गजापूरच्या पावनखिंडीमध्ये. बाजूला डबल पालखी होती, बरोबर धाचे टोल पडती. जरा माझा आवाज द्या, बॉक्सचा आवाज आहे, जरा लेट आवाज द्या, लेटचा आवाज. बाजूला डबल पालखी होती, एका पालखीत राज बसती, बरोबर दहाचे टोल पडती. दोन दिशेला दोन पालख्या चाललेल्या आहेत. बरोबर दहाचे टोल पडती, चालली पालखी गाडा खालती, चालली पालखी गडा खालती. विशाळ गडाकडे पालखी पळवतील मावळ. ए दीदी, विशाळ गडाकडे पालखी पळवती मावळ दादा. पुढे पालखी मागे लागला खान आडदांड, खान आडदांड. पुढे पालखी माग लागला खान आडदांड. दोन दिशेला दोन पालख्या चाललेल्या आहेत आणि एका पालखीला खानाच्या सैन्यानं गडाळा घातला. पालखी गडाच्या खाली आणली, पालखीतनं शोभाला खाली घेतला आणि काही लोकांचा चेहरा काळाच पडला. तो खान म्हणतोय, क्यों बे उल्लू के बच्चे, ए क्यों बे उल्लू के बच्चे, तेरा मुंह क्यों काला पडा? त्यातल्या एकानं सांगितलं, खान साहेब, सरदार साहेब, माफ करा, तुम्ही पकडलेला शिवाजी नावाचा आहे, पण हा शिवाजी नाव्याचा आहे. खरा शिवाजी कधीच निघून गेला. सच बता तू कोण आहे, सच बता तू कोण आहे? समशेर उघडली गेली आणि एकच वार झाला. रक्ताच्या थारुळ्यात शिवाजी काशीद या मायभूमीसाठी, स्वराज्यासाठी, या भगव्या झेंड्यासाठी धारा तीर्थी पडला. आणि इकडं वीरमणी बाजीप्रभू देशपांडे पालखी पुढे पळवतायत, नेतायत. पुढे पालखी मागे लागला खान आडत.
आदिराजी खाणार खानादिराजी खाणार खानादिराजी.
पुढे पालखी मागे लागला खान आडदांड.
दांडाची रहाजी खानार दांडाची रहाजी खानार दांडाची रहाजी
पालखीसह बाजीनं गाठली गजापूर खिंड.
रहाजी गजापुर पिंडाची रहाजी गजापुर पिंडाची रहाजी
पालखीसह बाजीनं गाठली गजापूर खिंड.
रहाजी गजापुर पिंडाची रहाजी गजापुर पिंडाची रहाजी.
आणि मग खिंडीत आल्यानंतर बाजी म्हणतो महाराजांना, महाराज आता तरी आमचा ऐका, आपण जावा राजे, आपण जा राजे, आपण जा, आपण जा राजे, लाख जावो लाख जावो पण लाखाचा पोशिंदा राहो. राजा पण जा, या स्वराज्याला बाजी अनेक मिळतील पण शिवाजी महाराज एकच आणि एकच एकच. आपण जा राजे. हा बाजी सांगतो. घट्ट मिठी मारली बाजी. आणि मग पुन्हा बाजी म्हणतो, पुन्हा बाजी म्हणतो. बाजी म्हणे ऐका हो माझ. जसं गायकीला घराणं आहे असं ना शास्त्रीय संगीत, ग्वाल्हेर घराणं, आग्रा घराणं, तशी माझी शाहिरी ह्या घराण्याचं नाव आहे परंपरा क्रांती शाहीर ग द दीक्षितांची परंपरा आहे. त्यातमध्ये तुम्हाला डब असा ऐकायला मिळेल.
हे दीक्षिती घराणं आहे शाहिरीमधलं आणि त्या घराण्याचा मी एक पाईक सेवक आहे. महाराजांचा मी शाहीर नाही, सेवक आहे. त्यांच्या चरणाचा मी दास आहे. माझं पामराशी काय थोरं पण पायीची वाहन पायी बरे. जर महाराज जर का जन्माला आले नसते तर या ठिकाणी शाहीर माळीचा पवाडाच झाला नसता. बाजी म्हणे ऐका हो माझ, इथं थांबणं आहे धोक्याच. राजे राजे जावा आता, तो डळायला लागलाय, तो हरदान खान जवळ यायला लागलाय, हा तुम्हाला बाजी विनवतोय. जावा राजे, इथं थांबणं आहे धोक्याच. पोशिंदा हायसा लाखाच, लाख जावा, लाखाचा पोशिंदा राहो, जा राजे. इथं थांबणं आहे धोक्याच, पोशिंदा हायसा लाखाच, अशा माझ्या साऱ्या कैकाच. पण तुम्ही जा.